नमस्कार, मी Ramesh Parlikar. मी येत आहे आपल्या भागामध्ये कारणी तसंच आहे श्री मळाई देवी सार्वजनिक नवरात्र उत्सव समिती आयोजित महाराष्ट्रातील सर्व वहिनींचा एकमेव आवडता गेम शो वहिनी पुन्हा एकदा होम मिनिस्टर अर्थात चला खेळ खेळूया पैठणीचा हा कार्यक्रम घेऊन येत्या पंचवीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता आपल्या सहजपूर या ठिकाणी या ठिकाणी मला आमंत्रित केलं आहे. श्री मळाईदेवी सार्वजनिक नवरात्र उत्सव समिती यांचे मनापासून धन्यवाद. अधिक माहितीसाठी आत्ताच Ramesh Parlikar आणि धडाकेबाज सखी या दोन्ही यूट्यूब चॅनलला भेट द्या. मी येतोय, तुम्ही सुद्धा नक्की या. धन्यवाद.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा,
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला.